आज आपण पाहणार आहोत स्वराज्याच्या अशा निष्ठावान सरसेनापतींचा इतिहास, ज्यांनी शिवाजी महाराजांच्या एका शब्दासाठी हसत हसत मृत्यूला सामोर जाणारे. तर नमस्कार, मी प्रदीप आणि तुम्ही पाहत आहात Hindavi Swaraj, जिथे आपण चर्चा करतो आपल्या सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. तर आपण आज पाहणार आहोत प्रतापराव गुजर यांचा पराक्रम. प्रतापराव गुजर यांचा जन्म 1615 रोजी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात झाला. ते महाराजांच्या थलसेनेचे सरसेनापती होते. त्यांनी स्वराज्यासाठी अनेक युद्ध केले. सिंहगड, सल्लेरी, उमराणी या युद्धात त्यांनी अनंत पराक्रम गाजवला. त्यांचे खरे नाव कडतोजी गुजर होते. तर मग त्यांचे प्रतापराव नाव कसे पडले? जेव्हा मिर्झा राजे जयसिंगने स्वराज्यावर आक्रमण केले, रयतेच्या खुलेआम कत्तली सुरू केल्या, स्वराज्य उद्ध्वस्त करू लागला. महाराज व्याकुळले. राज्य कोणासाठी? रयतेसाठीच ना. तर मग रयतच वाचत नसेल तर राज्य वाचून काय फायदा? शिवाजी महाराजांनी दोन पावलं मागे घेतली, तह केला आणि छद्मी मिर्झा हसत महाराजांना म्हणाला, राजे, तुम्ही मुघलांचे मनसबदार व्हायचं. आणि महाराज संतापले. नाही मिर्झा, आम्ही तुम्हाला महाराणा प्रतापसिंहाचे वंशज समजत होतो, पण तुम्ही पण मिर्झा राजे, यासाठी नाही आमच्या असंख्य मावळ्यांनी बलिदान दिलं की आम्ही मोगलाचे मनसबदार व्हावे. यासाठी नाही अनेकांनी रक्त सांडलं की आम्ही तुमची ताबेदारी घ्यावी. यासाठी नाही आयुष्य वेचलं की आम्ही तुमच्यासमोर लाचारी पत्करावी. नाही मिर्झा, हे होणे नाही. तसा मिर्झा हसत म्हणाला, राजे, रयतेची फिकीर करावी. मग मात्र रयतेसाठी राजांना तह पत्करावा लागला. पुरंदरासह 23 किल्ले मिर्झाला बहाल करावे लागले. आतापर्यंत कमावलेलं सगळं द्यावं लागलं. काय अवस्था असेल हो? 1646पासून स्वराज्याला झालेला आरंभ, तेव्हापासून जेवढं काही उभारून ठेवलेलं ते सारं ते सारं द्यावं लागलं. महाराज व्याकुळले. उरातला सल गरजत राहिला. रायगडाच्या माथ्यावरून महाराज विचारमग्न स्थितीत फिरत दिसले. महाराजांची ही अवस्था घोड्याच्या बागेत काम करणाऱ्या एका शिलेदारांनी पाहिली. त्याचं नाव होतं कडतोजी गुजर. मिर्झाने रयतेची केलेली कत्तल आणि व्याकुळलेले महाराज त्यांनी पाहिले आणि महाराजांच्या मनातला सल त्याने अनुभवला आणि हा कडतोजी पेटून उठला. आणि दुसऱ्या दिवशी रायगडाचे महादरवाजे उघडले गेले आणि सकाळी हा कडतोजी गुजर सरळ सुटला, घोडा घेऊन सरळ मिर्झा राजेच्या छावणीकडे. पाहता पाहता मिर्झा राजेच्या छावणीजवळ पोहोचला. भाल्याच्या टोकावर सैनिकांनी त्याला पकडला आणि मिर्झा राजेंच्या समोर आणला. आणि मिर्झा राजेंनी विचारलं, कोण? जी कडतोजी गुजर. कुठून आला? जी शिवाजी राजाकडनं. का? आपली चाकरी करावी म्हणतो. नामुमकिन. महाराजाची माणसं तुटतील पण फुटतील कुठले?
नामुमकिन. तसेच कर्तोजी म्हणाले, तसं नव्ह, आता तुमच्या तडाख्यातनं आमचे राजे कुठं वाचणार आहे ती? त्यांच्यासोबत मरण्यापेक्षा तुमच्यासोबत जगलेलं नाही का चांगलं? घ्या चाकरीत. मिर्झानी त्यांना चाकरीत घेतलं. पण कर्तोजीच्या मनात घाव वेगळाच होता. ते फक्त संधीच्या शोधात होता आणि संधी मिळाली आणि रात्री दस्तूर खुद्द मिर्झांच्या छावणीला पहारा द्यायची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली गेली. रात्रीचा पहिला प्रहर संपला आणि दुसऱ्या प्रहराला कर्तोजी गुजर आले. संधीचा फायदा घ्यायचं ठरलं होतं. कर्तोजी संतापूनच होते. प्रहरे बदलले आणि कर्तोजींनी आजूबाजूच्या साऱ्या छावणीचा अंदाज घेतला. सारे निद्रिस्त झाले होते. सगळीकडे सन्नाटा पसरला होता. कर्तोजींनी मिर्झाच्या छावणीचा पडदा हळूवार सरकवला. मिर्झा आत निद्रिस्त झोपलेला पाहिला आणि कर्तोजी आत गेले. कमरीतला खंजीर काढला. मिर्झा राजेंच्या मस्तकाजवळ जाऊन ते उभे राहिले आणि कर्तोजी कडाडले, माझ्या राजाच्या जीवाला घोर लावणाऱ्याला बिनगोर झोपू देत नाही आम्ही मराठे. आणि खंजीर चालवणार तोच दिव्याचा प्रकाश खंजीरावर पडला. खंजीर चमकला. दगा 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 करत पहारेकरी सर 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 करत धावले आणि कर्तोजींचा खंजीर वरच्या वर पकडला गेला. धडपडून मिर्झा जागा झाला. कर्तोजींच्या हातात त्याने खंजीर पाहिला आणि संतापला मिर्झा. ही हिंमत! या मिर्झावर वार करण्याची जिगर अजून कोणी दाखवली नव्हती. तसा कडाडला कर्तोजी, मिर्झा, एक वार खुला सोड, नाही तुला इथंच उभा कापला तर शिवरायांचा मावळा म्हणवणार नाही. आणि कर्तोजींचा जिगर पाहून मिर्झानी त्याला सोडून दिला आणि आपली राजपुती शमशेर त्याला भेट म्हणून दिली. आणि ही वार्ता राजांना कळाली की कर्तोजींनी मिर्झावर एकट्याने वार केला. आणि राजे कर्तोजींना बोलावून म्हणाले, वा कर्तोजी, काय प्रताप गाजवलात तुम्ही. आजपासून तुम्ही कर्तोजी नाही, आजपासून तुम्ही प्रतापराव, प्रतापराव गुजर. तेव्हापासून कर्तोजी प्रतापराव म्हणून ओळखले जाऊ लागले आणि 1665मध्ये ते स्वराज्याचे तिसरे सरसेनापती झाले. स्वराज्याला सर्वाधिक प्रांत जिंकून देणारे सरसेनापती, स्वराज्यासाठी सर्वाधिक लढाया लढणारे सरसेनापती. आणि शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाची तारीख ठरवली 6 जून 1674. आणि महाराजांनी प्रतापरावांना सांगितलं, प्रतापराव, स्वराज्याच्या सीमा सुरक्षित करा. आणि प्रतापराव निघाले आणि 1674ला बहलोल स्वराज्यात धुमाकूळ घालत होता. स्त्रियांवर अत्याचार करत होता. रयतेवर जुलूम चालू होता. आणि ही गोष्ट छत्रपती शिवरायांना कळाली आणि महाराजांनी प्रतापरावांना आदेश दिला, सरनोबत, त्या खानाचा निकाला लावा. आणि प्रतापरावांनी गनिमी काव्याने उमरीच्या लढाईत बहलोल खानाला तुडवून तुडवून तुडवला, त्याचा पराभव केला. पण प्रतापरावांची एक कमजोरी होती, ती म्हणजे भावनिक होणे. बहलोल खान झुकला.
शरण आला. खानाला माहीत होतं, मराठा फौजा शरण आलेल्याला मरण देत नाही. बहलोल प्रतापरावांना म्हणाला, "सरनोबत, एक बार बख्श दो, दोबारा इस स्वराज्य की तरफ मुड़कर भी नहीं देखूंगा. खुदा के लिए एक बार माफी दे दो." आणि प्रतापरावांनी तह करून त्याला सोडून दिला. ही गोष्ट महाराजांना समजली आणि महाराज संतापले आणि प्रतापरावांना पत्र लिहून म्हणाले, त्या बहलोलला का कारणे जिवंत सोडला? ही तर शिपाईगिरी झाली, सेनापतीगिरी कुठली? तो बहलोल सापांची जात, फिरून दंश करणारच. आणि झालंच तसंच. बहलोल परत स्वराज्यात आला आणि महाराजांनी सक्त खलिता प्रतापरावांना पाठविला. तो बहलोल घडी घडी येतो, स्वराज्य लुटतो. आता त्या खानाला गर्दीस मिळविणे बिगर आम्हास तोंड दाखवू नका, असा आदेश नेसरीच्या खिंडीत येऊन धडकला. तो खलिता वाचून प्रतापराव बेचैन झाले. महाराजांवर अपार भक्ती असणाऱ्या मावळ्यास आम्हास तोंड दाखवू नका असे म्हणणे म्हणजे जणू भयंकर शिक्षाच. प्रतापराव आतल्या आत जळू लागले. तो बहलोल पुन्हा स्वराज्याला डिवचू लागला. प्रतापरावांनी विचार केला, महाराजांना तोंड न दाखवता जगणे हे मरण्यापेक्षाही भयंकर आहे. बहलोल खानाला जिवंत सोडले हा सल रावांच्या मनात होता. राहून राहून महाराजांचे ते शब्द समोर येत होते, खानाला गर्दीस मिळवल्याबिगर आम्हास तोंड दाखवू नका. प्रतापरावांना उठता बसता फक्त बहलोल दिसत होता. जखमी सिंहासारखे प्रतापराव चवताळले होते. शिवरायांचा राज्याभिषेक 4-5 महिन्यावर आला होता. सरसेनापती मात्र राजधानीच्या बाहेर होते. प्रतापरावांचा तळ त्यावेळी होता सामानगडावर. तसेच प्रतापराव रात्री आपल्या सोबत्यांसह बसलेले. एकच वाक्य त्यांच्या डोक्यात होतं. तेवढ्यात त्यांना घोड्यांचा टापाचा आवाज कानी पडला. तो हेर होता. हेर घोड्यावरून उतरला तसं प्रतापरावांनी विचारले, कोण खबर? राव, बेहलोलचा तळ पडलाय. प्रतापराव चमकले. कुठे? राव, नेसरीच्या खिंडीत यवन झोपलेला आहे. आणि प्रतापराव उठले. राजांचे शब्द त्यांच्या कानात शिशाचा रस ओतल्यासारखे पडत होते. आणि प्रतापरावांनी आपल्या सोबत्यांना विचारले, कोण येतो माझ्यासोबत, कोण येतो? आणि उठले विसाजी बल्लाळ, उठले दीपोजी राऊत, उठले विठ्ठल पिलाजी, उठले कृष्णाजी भास्कर, उठला सिद्धी हिलाल, उठले विठोजी. आणि हे सात गडी सज्ज झाले. हर हर महादेवचा जागर झाला. सात घोडे सुसाट सुटले. रात्री गडहिंग्लजजवळ नेसरीच्या खिंडीत आणि बहलोल खानाचं सैन्य 15,000च्या वरती होतं आणि हे सात त्या गर्द काळोख्यात काही दिसत नव्हते. आणि त्या काळोखात प्रतापराव बहलोलची छावणी शोधू लागले. त्याची छावणी भेटली आणि हे सात गडी सज्ज झाले. हर हर महादेव म्हणत बहलोलच्या 15,000च्या सेनेत डायरेक्ट घुसले.
सरळ कापाकापीच चालू झाली. बघता बघता शत्रू जागा झाला आणि या सात वीरांसोबत झुंज चालू झाली. मराठ्यांनी असंख्य यवन कापून काढले. तोपर्यंत बहलोल जागा झाला. आपली तलवार हातात घेऊन तो बाहेर आला. इकडे तोपर्यंत बाकीचे वीर मुघलांच्या वारांनी खर्ची पडले होते, पण प्रतापराव एकटे मात्र लढत होते. शिवराय म्हणायचे, माझा एक एक मावळा 100ला भारी आहे, पण इथे एक वीर 500ला भारी पडत होता. तेवढ्यात बहलोल प्रतापरावांच्या समोर आला आणि प्रतापराव संतापले. त्यांच्या मुठी आवळल्या आणि घनघोर युद्ध झाले. बहलोल खानने प्रतापरावांना बोलण्यात गुंतवून वार केला, पण शेवटी प्रतापराव देखील पडले. खानून आगवर आग बाजूनी समशेर उसळली, सहस्त्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात ते जीवबानी, खगसात जळाले अभिमानी वणव्यात, वेडात मराठे वीर दौडले सात. या सात वीरांचं बळ तोकडं पडलं आणि इथे एक पराक्रमी निष्ठावान योद्धांचा इतिहास संपला. पण तो प्रतापरावांचा इतिहास आम्हाला शिकवून गेला की पुढचे कोण आणि किती आहे हे महत्त्वाचं नाही, पण आपण कोण आहो ते महत्त्वाचं. आपण शिवरायांचे मावळे आहोत ते महत्त्वाचं. तर मग प्रतापरावांचा हा पराक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत परत भेटू छत्रपती शिवाजी महाराजांचा व त्यांच्या मावळ्यांचा रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे, सीताराम.